नमस्कार.
हा साहेब, आज थोडं ढगाळ वातावरण दिसू लागलं स्थानिक स्वरूपाचं बहुतांश भागामध्ये. इकडं आमच्या जालना जिल्ह्यात असं कसं राहील साहेब अंदाज थोडक्यात?
नाही, जालना जिल्ह्यात पाऊस नाही होणार आता.
असं गरमीची लेवल वाटू लागली आणि काही ठिकाणी ढगांचा हे दिसू लागलं थोडक्यात.
पण ते ढग दिसू द्या ना, विशेष पावसाची काही शक्यता नाही जालना जिल्ह्यामध्ये.
हो हो. हो हो.
आता ऑक्टोबर हीट वाढलेली आहे, गरमी वाढलेली आहे.
हो.
आज मान्सूनची माघार मोठ्या प्रमाणात झाली आहे. नंदुरबारच्या उत्तरेकडून मान्सूनने माघार घेतली आज.
हो. तर साहेब, जो पाऊस आता एक दोन दिवसात पाऊस नाही का मग?
नाहीये.
हो का?
आला तरी थोडं विरळ प्रमाणात येईल तो, काय फार सगळ्या भागात नाही येतो.
हो हो. म्हणजे एक विशेषतः तुम्ही सांगितलं होतं की 4-5 तारखेला हे होऊन जाईल म्हणे तो, म्हणजे शेतकऱ्यांना जे सोयाबीन उत्पादक शेतकरी त्यांना थोडा उघडावा भेटेल म्हणे. मका.
तो आता उघडीपच आहे ना सध्या.
हा, तर उघडी पाहिजे आता सध्या पाऊस म्हणजे विचार केला तर 2-3 दिवसापासून मागे.
पावसाचं वातावरण कसं आहे की आधी 7 ते 8ला तयार होईल असं वाटलं होतं, परंतु त्याचा प्रभाव आता कमी झाला आहे.
हो.
आता ते 9, 10, 11, 12, 13 असं दाखवलं जात आहे.
हो हो.
त्याच्यामुळे पुन्हा पुढे 17, 18, 19 पण दाखवलं जात आहे. त्यावेळेस ते चक्रीवादळ तयार होऊन ते महाराष्ट्रावर येऊ शकतं अशा सुद्धा म्हणजे अंदाज आहे. पण हे काही सगळे मॉडेल दाखवत नाहीत, काही मॉडेल दाखवत आहेत.
हो हो. हो.
त्याच्यामुळे ऑक्टोबरमध्ये काही पाऊस एकदम उघडणार नाही.
हो.
संपूर्ण ऑक्टोबर महिना पाऊस पडणार आहे. पण मान्सून साधारण एक 18, 19 किंवा 22 पर्यंत महाराष्ट्रातून माघार घेईल आणि नंतर सुद्धा पाऊस पडणार आहे.
ना ऑक्टोबर म्हणजे 18-20च्या नंतर समज ऑक्टोबर एंडिंगला.
हा, 22-23 पर्यंत मान्सून जरी माघारी फिरला तरी पण पाऊस येऊ शकतो, कारण आता इथून पुढे बंगालच्या उपसागराऐवजी अरबी समुद्रात पावसाचं वातावरण वाढेल
हो हो हो. हो हो, बरोबर. आता समज.
आणि त्याच्यामुळे पावसाचं वातावरण महाराष्ट्रात राहू शकतं.
हो. तर साहेब, म्हणजेच की काही शेतकऱ्यांचे असे प्रश्न जे म्हणजेच की काही व्हिडिओच्या खाली जवळपास 8-10 दिवसापूर्वी कमेंट होत्या ज्या की समज त्यांनी विचारलं होतं की बुवा आता कोणाला पेरणी हरभरा पेरणी करायची आहे तर कोणाला समज ज्वारी पेरणी, गहू पेरणी करायची, तर त्यांच्यासाठी थोडक्यात अंदाज कसा राहील साहेब आता एकंदरीत?
माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की पावसाळी वातावरण आहे, ऑक्टोबर महिन्यामध्ये हरभरा गहू पेरू नये.
पेरू नये समज.
हा, नोव्हेंबरमध्ये जेव्हा थंडी सुरू होईल पहिल्या आठवड्यात, त्यानंतर थंडीचं वातावरण हे गहू हरभऱ्याला आवश्यक असतं आणि मग तरच त्याची उगवण चांगली होते आणि वाढ होते, निरोगी राहतं ते पीक.
हो हो. हो हो, बरोबर, पोषक. हो. हो हो. सध्या तरी म्हणजे ज्यांना त्याची पेरणी करायची समज त्यांनी नाही केली तर तीच चांगली राहील त्यांच्यासाठी.
नाही, आता करूच नाही पेरणी, तर ते पीक वायाला जाणार आहे. कारण पाऊस जर आला तर ते पीक पाऊस चालत नाही त्याला जास्त.
हो हो. हो ना, हो ना. हरभरा असो किंवा गहू असो.
हो, कवळ्या पिकाला चालत नाही. तर नोव्हेंबरमध्ये जर ते सगळं केलं तर फार छान राहील, किंवा अगदी शेवटच्या आठवड्यामध्ये ऑक्टोबरच्याही चालेल, कारण तेव्हाही थोडी हलकी थंडी सुरू होणार आहे.
हो हो हो. म्हणजे अद्यापही समज साहेब थंडी एकंदरीत कधी येईल बरं का आपल्या महाराष्ट्राच्या समजा ज्या पूर्णतः भागामध्ये?
हे बघा, थंडीचे महिने नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आहे आणि साधारण ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात ती थोडी थोडी जाणवायला लागेल.
हो हो, बरोबर. हां बरं, म्हणजे अद्याप थंडी सुटणार नाही समज.
नाही, आता लगेच आता ऑक्टोबर हीटचा पिरियड आहे हा.
हां
आता पाऊस उघडला आहे तर आता थोडं दुपारी खूप ऊन जाणवणार आहे.
हा, हीट खूप जास्त साहेब, गरम टेम्परेचर खूप जास्त असतं दुपारी 11-12च्या.
मग हे ऑक्टोबरचा काळ ना हा उन्हाचा असतो. जसा मान्सून माघार घेतो, ढगांची संख्या कमी होते, तसं उष्णतेची तीव्रता वाढत जाते.
हो हो. हो हो. तर साहेब एकंदरीत विचार केला तर समज आता या आज 5 ऑक्टोंबर आहे, तर 10-12 ऑक्टोंबरपर्यंत मोठा पाऊस कुठं जास्त होणार नाही समज.
होणार ना.
होणार का?
हो, 9, 10, 11, 12, 13 असा पाऊस आहे.
हो हो हो.
उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस आहे, तुमच्या जालना जिल्ह्यात पाऊस आहे.
हो, म्हणजे
हे हो, आणि तोपर्यंत दक्षिण महाराष्ट्रामध्ये पाऊस आहे.
हो बरं.
म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव या ठिकाणी पाऊस आहे. काल लातूरला खूप पाऊस झाला आहे.
हा, काही जिल्ह्यांना हा तिकडे न्यूज बघितल्या होत्या मी, पाऊस झाला म्हणून.
तर मग अजून पाऊस दक्षिणेला चालू आहे आणि तो थोडा उत्तरेलाही सरकणार आहे.
हो
पण परत मग एक गॅप घेईल तो 4-5 दिवसाचा आणि पुन्हा पावसाचं वातावरण तयार होणार आहे.
हो हो.
त्यामुळे पाऊस काही ऑक्टोबरमध्ये मागे हटणार नाही. मान्सूनचा प्रभाव जरी संपला तरी देखील पाऊस यावर्षी अरबी समुद्रातल्या वादळांमुळे चालू राहील.
हो हो. तर नक्कीच बहुतांश शेतकऱ्यांचे साहेब प्रश्न होते, तर मी म्हणलं साहेबांना एकदा कॉलिंगच्या माध्यमातून त्यांना विचारून घ्यावे, जेणेकरून आता तुम्हाला जसे की मुख्य प्रश्न होते काहींचे की बुवा ही गहू हरभरा याचं पेरणी करायची की नाही.
नाही करायचे ना आता.
हा, तर तेच.
शेवटच्या आठवड्यात जर त्यांना अनुकूलता वाटते, शेतकरी आपल्यापेक्षा खूप अनुभवी असतात, तर त्यांनी आता त्यांच्या अनुभवानुसार शेवटच्या आठवड्यात निर्णय घ्यायचा आहे तो, किंवा मग नोव्हेंबर बेस्ट आहे.
हो हो. हो हो, बरोबर. तर नक्कीच धन्यवाद साहेब, तुमचा अंदाज शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करू. तर Okay okay.
ओके, धन्यवाद.